नमस्कार, Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी श्रद्धा परत घेऊन आली आहे अशीच नवीन एक परत Business idea जी माझ्या सगळ्या मैत्रिणींना उपयोगी पडेल. चला मग कुठेही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
साबुदाणा घेतलाय, हात जरा ओला करायचा आहे आणि साबुदाण्याला लावून घ्यायचं आहे पाणी. जरासं पाणी लावायचं आहे, खूप पाणी त्यात ओतायचं नाही आहे, फक्त हात ओला करायचा आणि साबुदाण्याला पाणी चोळून घ्यायचं आहे आणि बाजूला आपण वीस ते पंचवीस मिनटं ठेवून देणार आहे. यामुळं साबुदाणा छान भाजला जातो. साबुदाणा तिथं आपण ठेवला आहे तोपर्यंत आपण वरई घेतलेली आहे आणि वरई किंवा भगर आधी छान मी नीट चाळली आणि स्वच्छ निवडून घेतली आणि आपल्याला मीडियम टू लो गॅस ठेवून खमंग खरपूस भाजून घ्यायची आहे कुरकुरीत होईपर्यंत. खाऊन बघायचा एखादा दाणा की तो छान कुरकुरीत झाला की आपली वरई भाजली गेलेली आहे. आता आपण राजगिरा घेणार आहोत. राजगिरासुद्धा छान व्यवस्थित नीट निवडून घ्या, खडा अजिबात त्याच्यात चालणार नाही, तो पण असाच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. राजगिऱ्याला अशा लाह्या फुटायला लागतात की आपला राजगिरा भाजून झालाय. नाही समजलं तर परत एक कण तोंडात घालायचा, कुरकुरीत लागला की आपला राजगिरा काय, वरई काय, साबुदाणा काय, सगळं छान भाजून झालं. हे सोपी पद्धत आहे. पाच मिनटं सात मिनटं असं मी सांगितलं तर तुमचा गॅसची फ्लेम तुम्ही कसं ठेवता त्याच्यामागं त्याच्यामुळं पुढं मागं व्हायची शक्यता असते. असं सगळं आपण छान भाजून घ्यायचं आहे. आता साबुदाणा भाजतोय ते सुद्धा आपण काय करायचं आहे, भाजून झाल्यावर खाऊन बघा, सोपी पद्धत आहे. कुरकुरीत लागलं की आपलं सगळे पदार्थ भाजून झालेले आहेत. साबुदाणा पण असा छान फुलायला लागतो. आपण पाणी लावलं की अजून छान फुलतो तो साबुदाणा. आता हे सगळे पदार्थ आपले भाजून झालेले आहेत. आता हे आपण दळायला द्यायचं आहे. त्याच्या आधी आपण जिरे भाजून घेतोय. जिरेसुद्धा आता काय करायचं आहे, छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मी जिरे आधी भाजले होते त्यामुळे इथे जास्त भाजत नाही आहे. अगदी मिनिटभर जिरे भाजलेत, गरम छान होऊ देत. आणि आता ही आपण दळून आणायची आहे. जरा भरभरीत पाहिजे, खूप भरभरीत नको आणि अगदी बारीक पीठ पण नको. जरा आटा चक्की असेल तर त्यात तुम्ही दळू शकता. आता अशी छान आपली भाजणी मी दळून आणली आहे. आता आपण काय करायचं आहे, थालपीठ कसं करायचं आहे हे बघायचं आहे. आपलं मेन प्रोडक्ट आहे, आपण थालपीठ भाजणी विकणार आहोत, पण त्याच्याबरोबर तुम्हाला कसं थालपीठ करायचं हे माहीत पाहिजे. तर आता दोन कप मी इथं साधारण भाजणी घेते आहे.
त्यामध्ये पाऊण कप भरड असं दाण्याचं कूट घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, एक चमचा साखर घालायची आहे. मी एक चमचाभर जिरे घातले, तुम्ही नाही घातले तरी चालतंय. इथं एक चमचा लाल तिखट आणि इथं मिरची घातली आहे, मिरचीची पेस्ट मी, आणि दोन बटाटे उकडून घेतलेत, ते सगळे किसून घालायचे आहेत, बारीक किसणीनं खिसा. आता काय करायचं आहे, तुम्हाला जर लाल तिखट नुसतं घालायचं आहे तर तिखट जास्त घाला, मिरची घालू नका, पण निम्मी मिरची निम्मी लाल तिखट छान लागतं. कोथिंबीर जे खात असतील त्यांनी कोथिंबीर घाला. आणि आता सगळं आधी पहिल्यांदा मिक्स करून घेऊया व्यवस्थित. सगळं मिक्स झालं की मग आपण याच्यात पाणी घालून भिजवणार आहोत. बटाटा आहे त्यामुळे आपल्याला सगळं आधी छान मिक्स करायला लागेल आणि मग लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि भिजवायचं आहे. खूप सुंदर होतात ही आपली थालीपीठं. उपवासाची भाजणी हे आपलं मेन प्रोडक्ट आहे. आपण अर्धा किलो ते एक किलो असं पॅकिंग करून विकू शकतो. बाहेर बाजारात आता दोनशे पन्नास ते दोनशे ऐंशी रुपये किलोनं ही भाजणी विकली जाते. अशी मस्त आपली छान दाखवते त्याप्रमाणे भिजवा आणि झाकून एक दहा मिनटं ठेवा. आता दहा मिनटानंतर जेवढा आपण गोळा करणार आहोत, आता तुम्ही तुमच्या पद्धतीनं थालीपीठ करा. आता आम्ही डायरेक्ट तव्याला लावतो, तसं तुम्ही लावू शकता किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्यावर थापून तव्यावर घालू शकता. आता इथं डायरेक्ट खाली मी तव्यावर लागणार लावणार आहे, त्यामुळे तिथं तूप लावून घेतलं आहे आणि एक त्याच्या अंदाजानुसार गोळा घेतला आहे. सगळं छान थापून घेणार आहे आणि मध्ये होल पाडून त्याला तूप घालणार आहे. असंच मी आमच्यात लहानपणापासून माझी आई अशीच करायची, त्यामुळं मी ती सवय पडती एक आपल्याला. तुम्ही जर एक कॉटनच्या कपड्यावर करत असाल, बाकीचे धपाटे कसे करतात तसे तुम्ही करू शकता. आता ह्याच्यात तूप घाला आणि थालीपीठ झाकून छान मीडियम गॅसवर भाजायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण काय करूया, मस्त बटाट्याची कोशिंबीर करूया. एक अजून एक बटाटा उकडला होता, छान कुस्करून घेतला, मीठ, त्यात मिरचीचा खरडा, जरा कणभर साखर घाला, साखर स्किप केली तरी चालती, कोथिंबीर घाला, दही घाला आणि मिक्स करा. मस्त कोशिंबीर आणि थालीपीठ एक नंबर लागतं. बटाट्याचं को हे जे कोशिंबीर आहे बटाट्याची, तुम्ही मिरची खात नसाल तर लाल तिखट घाला आणि जराशी जिऱ्याची पूड घाला. एक साईडनं आपलं थालीपीठ छान भाजलंय, खमंग भाजलेलं आहे. आणि आता हे चिवट आपलं कधी होत नाही का, तर आपण बटाटा घातलाय. नेहमी उकडलेला बटाटा घाला किंवा तुम्हाला रताळं आवडत असेल तर रताळं घाला उकडलेलं, की त्यामुळं आपलं थालीपीठ काय. आणि वरनं तूप सोडा इथं. आता आई खाणार होती म्हणून मी तूप सोडलं नाही, पण वरनं तूप छान सोडा असं. आणि थालीपीठ दही, थालीपीठ मस्त असं कोशिंबीर करा किंवा काकडीची कोशिंबीर करा, बटाटा ज्यांना चालत नसेल, आणि मस्त असं थालीपीठ एन्जॉय करा. खूप सुंदर थालीपीठ होतं. उपवास नसेल तरी कधीतरी तुम्ही नाश्त्यासाठी हे करू शकता, कारण वरई आणि राजगिरा अतिशय दोन पौष्टिक पदार्थ आहेत जे आपल्या शरीरात गेले पाहिजेत. चला पुढं आपण काय करणार आहोत, कॉस्टिंग कार्ड.
परत एक सुंदर कमेंट आलेली आहे आपल्याला, कुठली बघा. उपवास थालपीठ भाजणी, वरई म्हणजेच भगर काही ठिकाणी म्हणतात, एक किलो घेतली आहे एकशे वीस रुपये किलो. राजगिरा घेतलाय अर्धा किलो साठ रुपये, साबुदाणा पाव किलो सतरा रुपये. जिरे आता तीन चमचे किंवा तीन टेबलस्पून घातलेत आठ रुपये, साधारण वीस ग्रॅम, पंधरा ते वीस ग्रॅम जिरे होतील. आता ह्या सगळ्याचं प्रमाण सतराशे पन्नास ग्रॅम होतंय, पण ह्याच्यात तूट जाती या पिठात, तर ते आपलं दीड किलो साधारण आपली भाजणी तयार होती या प्रमाणात. आता याच्यात गॅस एक पंचवीस रुपये धरला आहे आणि हा दोनशे तीस रुपये आपला खर्च आलेला आहे. दोनशे तीस रुपयाला दीड किलो आपली भाजणी तयार होणार आहे उपवासाची. एकशे त्रेपन्न रुपयाला आपल्याला एक किलो पडती आणि याची विक्री आहे अडीचशे रुपये ते दोनशे ऐंशी रुपयापर्यंत विक्री आहे. तुम्ही यामध्ये विकू शकता. आता यामध्ये आता काय करायचं आहे, एक किलोचं पाकिट असतं किंवा अर्धा किलोचं पाकिट करा तुम्ही, आणि वर नुसतं था उपवास थालपीठ भाजणी अर्धा किलो एवढंच लिहून द्यायचं. काय लेबल बिबल नाही केलं तरी आपल्याला चालतं. मोठ्या प्रमाणात बिझनेस असेल तर तुम्ही लेबल करा. आता इथं जेव्हा तुम्ही क्वांटिटीत घेणार तेव्हा तुमचं कॉस्टिंग इथं कमी येणार आहे. ही रिटेल आहे. होलसेलमध्ये गेलात तर इथं तुमचं एक वीस ते पंचवीस रुपये सहज कमी होणार आहेत. त्यामुळं साधारण एकशे पंच्याहत्तर एकशे सत्तर ते पंच्याहत्तर रुपयाला आपल्याला इथं पडेल. अजून कॉस्टिंग इथं आपलं कमी येणार आहे. पण रिटेल जरी धरलं तरी मला इथं एका किलो मागं पंच्याण्णव रुपये मिळणार आहेत.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी कुठलेही व्हिडिओ अपलोड केले तर लगेच तुम्हाला मिळतील. आणि आता काय करूया, परत भेटूया पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत टाटा, बाय बाय.